विचार करत तिचा नाश्ता बनवून होतो. एक एक करून सगळे खाली येत होते आणि ते सगळे मिळून नाश्ता करतात. विराट सईकडे पाहत, सई आज आपल्याला ऑफिसमध्ये जायचे नाहीये. म्हणजे ऑफिसलाच जायचे आहे पण दुसऱ्या ऑफिसमध्ये जायचे आहे. तुझा नाश्ता झाला की तू रेडी हो आणि स्टडी रूममध्ये ज्या फाईल आहेत त्या सोबत घे. ती हो म्हणून मान हलवते आणि नाश्ता करत असते. नाश्ता झाल्यावर ती रूममध्ये येते. तिचं आवरते. विराटने सांगितलेल्या फाईल घेते आणि खाली येते. खाली विराट त्याच्या काकांसोबत आणि बाबांसोबत बोलत होता. सई येताना दिसताच तो त्यांचं बोलणं संपवतो आणि ते दोघं जायला निघतात. आज सईच्या चेहऱ्यावर वेगळाच कॉन्फिडन्स दिसत होता आणि ते बघून विराटला खूप आनंद होत होता. काही वेळाने ते त्या ऑफिसला पोहोचतात. तिथे विराट आणि त्याच्या टीमचे खूप चांगल्या प्रकारे welcome केले जाते. सई तिथे पण सगळ्यांचं निरीक्षण करत होती आणि आता तिला मनातून विराटबद्दल अजूनच आदर वाटत होता. कारण तो तिच्यावर जी काही मेहनत घेतोय ते अगदी बरोबर घेतोय हे तिचं मनात येते. विराट मी तुमची मेहनत वाया जाऊ देणार नाही. काळजी करू नका. तुम्हाला जशी हवी आहे तशी मी तुम्हाला नक्कीच बनवून दाखवेल. त्यासाठी मला जेवढी मेहनत घेता येईल तेवढी मी घ्यायचा नक्की प्रयत्न करेल. कसल्यातरी आवाजाने ती भानावर येते. ती विराटजवळ जाऊन उभी राहते. विराट कुणाशी तरी बोलत होता. त्यानंतर ते मीटिंग हॉलमध्ये जातात आणि कामाचं बोलत असतात. विराट सईला जे जे काही मागत होता ती त्याच्या हातात देत होती. त्या दोघांचे बोलणे दोन ते तीन तास झाले चालू होते. त्यांचं बोलणं होतं तसं विराट उठून उभा राहतो आणि समोर बसलेल्या व्यक्तीला शेक हँड करत आम्ही निघतो आणि जे काही असेल ते लवकरच कळवतो एवढं बोलून तो आणि सई निघून जातात. ते तिथं आले होते तिथे विराट कॉलेजला असताना त्यांच्या मित्रांसोबत यायचा. त्याचं लक्ष तिकडे जातं, त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. सई विचार करत, यांना काय झाले, असे समोर बघून स्माईल का करत आहे हे? विराट सईकडे पाहत, पावभाजी खाणार? त्याच्या प्रश्नाने ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. म्हणजे त्याचं वर्कआउट बघून तरी वाटत होतं की त्याला पावभाजी पण आवडत असेल म्हणून. तो पुन्हा तिला विचारतो, पावभाजी खाणार? तशी ती हो म्हणून मान हलवते. त्यांना रस्ता क्रॉस करायचा असतो म्हणून विराट तिचा हात हातात पकडतो आणि रस्ता क्रॉस करत असतो. ते तिथे पोहोचतात आणि दोन प्लेट पावभाजींची ऑर्डर देतात. ऑर्डर यायला अजून बराच उशीर होता. सई तुला माहिती आहे, ही हॉटेल पावभाजीसाठी खूप फेमस आहे. इथली पावभाजी एक नंबर आहे बघ. आता ते तुला खाल्ल्यानंतरच कळेल. मी जेव्हा इकडे कॉलेजला यायचो ना तेव्हा आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून इथे पावभाजी खायला यायचे. सई फक्त त्याचं बोलणं ऐकत होती कारण आज त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ती पहिल्यांदा पाहत होती. तो अगदीच लहान मुलांसारखा वागत होता. तोच त्यांची ऑर्डर येते आणि विराट सईकडे पाहत, कर सुरुवात. आणि तो एक घास घेऊन तोंडात टाकतो आणि डोळे बंद करून घेतो. वाह. त्याचं बघून सई पण एक घास घेते. खरंच किती टेस्टी आहे भाजी. तो डोळे उघडतो आणि सईकडे पाहत, आवडली ना? ती पण मान हलवून हो म्हणते. ते दोघं मिळून खात असतात. काही वेळाने त्यांचं खाऊन झाल्यानंतर ते जायला निघतात. ते कार जिथे पार्क केली होती तिथे येतात. तो कारचा दरवाजा ओपन करणार तोच त्याला मागून आवाज येतो, विराट. तो मागे पाहतो. तर एक मॉडर्न मुलगी हसत हात हलवत त्याला हाय विराट म्हणत असते. तिला बघून विराट पण स्माईल करत तिला हॅलो म्हणतो. ती मुलगी पळत त्याच्याजवळ येते आणि त्याला मिठी मारते. विराट पण खूप प्रेमाने तिला मिठीत घेतो. तो तिला मिठीतून बाजूला करत, अगं तू इथे काय करतेय आणि कशी आहेस? एक एक प्रश्न तिला विचारत असतो. मी मस्त, तू सांग तू कसा आहेस आणि काय रे इंडियामध्ये येऊन तर खूप बदल झाला आहे तुझ्यात. तो हसून फक्त मान हलवतो. इकडे सईला काहीच कळत नव्हते. ती शांत त्यांच्या दोघांजवळ उभी होती. ती एक एक करून बाकी घरातील लोकांबद्दल पण विचारत होती. तो बोलत असताना त्याचं सगळं लक्ष सईकडे होतं आणि तिचा गोंधळलेला चेहरा बघून त्याला समजतं. तो त्याची फ्रेंड शरयूला थांबवतो आणि सईचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तिच्या खांद्यावर हात ठेवत. शरयू, ही माझी बायको सई भोसले आणि सई, ही माझी लहानपणीची मैत्रीण शरयू. दोन्ही एकमेकांकडे पाहत हॅलो म्हणतात. शरयू त्याला चिडवत, काय रे कॉलेजमध्ये असताना म्हणायचा मला नाही या लग्नाच्या बंधनात पडायचे आणि स्वतः लग्न करून मोकळा झालास. तिचं बोलणं ऐकून तो स्माईल करतो. कारण त्या दोघांचे लग्न ज्या परिस्थितीत झाले होते तो काय सांगणार होता ना शरयूला. बरं तू सांग तू इंडियामध्ये काय करतेय? तू तर अमेरिकेला होतीस ना? हो अरे तिकडे एकटीच होते. बाकी सगळे इंडियामध्ये होते. मला त्यांची खूप आठवण येत होती म्हणून आले त्यांना भेटायला इंडियामध्ये. आता इकडे आलेच आहोत तर चल नेहमीच्या ठिकाणी पावभाजी खायला जाऊ. शरयू त्याला म्हणते. विराट हसत, अगं आत्ताच सईला घेऊन तिथे गेलो होतो. आता पावभाजीसाठी पोटात अजिबात जागा नाहीये. पण तू म्हणशील तर एखाद्या सुट्टीच्या दिवशी प्लॅन करूया. शरयू हसत, नक्कीच. बरं चल मला इथे काम आहे मी जाते. आणि ती जाताना विराट आणि सई दोघांना मिठी मारते आणि विराट आणि सईच्या गालावर किस करून बाय बोलून निघून गेली. सई विचार करत, माझ्या गालावर ठीक आहे पण यांच्या पण गालावर किस केले तिने. सई काहीही विचार करू नकोस. ती त्यांची लहानपणीची मैत्रीण आहे आणि अमेरिकेत राहून आली आहे. ती तिचे विचार झटकते आणि कारमध्ये बसते. ते दोघं तिथून ऑफिसला जाणार होते. काही वेळातच ऑफिसला पोहोचतात आणि त्यांच्या कामात बिझी होतात. असेच दिवस जात होते. हळूहळू सई विराटच्या हाताखाली काम करून स्ट्रॉंग होत होती. आता बरेच काम ती स्वतः हँडल करायची म्हणून विराटला थोडा आराम भेटायचा.
आणि तिचं हळूहळू का होईना खूप बदल झाल्यामुळे आपला हिरो पण हॅपी होता. ते दोघं काही ठिकाणी मीटिंगला सोबत जायचे. विराटला जेवढे बोलायचे राहायचे तेवढे तो बोलायचा. बाकी सगळे काही सई हँडल करायची आणि ते पण एकदम परफेक्टरित्या, म्हणून तो रिलॅक्स असायचा. आता तो तिला अजून एक जबाबदारी द्यायचा विचार करतो आणि तिच्याकडून सगळं काही तयार पण करून घेतो. सई पण पूर्ण मनाने त्यावर मेहनत घेत होती. काहीही करून तिला आता मागे फिरायचे नव्हते. तिच्या मेहनतीवर पुढे जायचे होते. विराट जसे सांगत होता तसाच सई करण्याचा प्रयत्न करत होती. आज त्यांच्या ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग होती. त्या मीटिंगसाठी काही बाहेरच्या देशातील पण लोक येणार होते. इकडे त्यांची जोरदार तयारी सुरू होती. त्यांना काहीही कमी पडायला नको म्हणून सगळं काही ते चेक करत होते. आणि विराटने सांगितल्यानुसार आज त्या लोकांसमोर सईला पण बोलायचे असते. तशी सईची पूर्ण तयारी झाली होती, पण मनात थोडी धाकधूक होती. ती विचार करत होती सगळं ठीक होईल ना म्हणून. तोच कुणाचा तरी बोलायचा आवाज येतो. ते लोक आलेत म्हणून. विराट आणि ती बाहेर येते. विराट त्या लोकांची खूप चांगल्या प्रकारे welcome करतो आणि त्यांना मीटिंग हॉलमध्ये घेऊन जातो. त्यांचं खायचं प्यायचं गौरव पाहत होता. काही वेळाने त्यांची मीटिंग सुरू होते. एक एक करून त्यांचे पॉइंट सांगत होते. विराट शांतपणे सगळं ऐकत होता. त्याचं बोलून होतं आणि विराट बोलायला सुरुवात करतो. विराट खूप कॉन्फिडंटने सगळ्यांशी बोलत होता. तो जसे बोलत असताना त्याची बॉडी लँग्वेज, त्याची बोलण्याची स्टाईल ते बघून आपली सई फ्लॅट व्हायची. तो बराच वेळ बोलत असतो. त्याचं बोलणं होतं आणि आता सईचं नाव घेतो. तिचं नाव ऐकून तिचे हृदय धडधड करत होते. माझ्याकडून चूक तर नाही ना होणार याचा विचार सईच्या मनात येत असतो. पण आज या संधीचं सोनं करायचं हा ती विचार करते. एक दीर्घ श्वास घेते आणि उभी राहते. एकदा विराटकडे पाहते. तो तिला डोळ्यांनीच आधार देतो. ती गणपती बाप्पाचे नाव घेते आणि बोलायला लागते. ती न घाबरता न चुकता बोलत होती. जशी विराटने तिच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली होती. खूप चांगल्या प्रकारे ती सगळं एक्सप्लेन करत होती आणि समोरच्यांच्या प्रश्नांची उत्तरे पण न घाबरता देत होती. विराट मात्र ती जेव्हापासून बोलायला लागली. विराट मात्र ती जेव्हापासून बोलायला लागली होती तेव्हापासून तर ती बोलायची थांबली तिथपर्यंत टक लावून तिच्याकडे पाहत होता. तिचं झाल्यानंतर ती thank you बोलून विराटच्या शेजारच्या चेअरवर येऊन बसते. तिचा गोंधळलेला चेहरा बघून विराट पाण्याची बॉटल तिच्यासमोर सरकवतो. तिला आता खरंच खूप गरज होती. ती बॉटल ओपन करते आणि थोडं पाणी पिते. त्याला माहिती होतं ती घाबरली आहे म्हणून तो तिला डोळ्यांनीच सांगत असतो, घाबरू नकोस, मी आहे. आता कुठे तिला बरं वाटतं. पुन्हा विराट बोलायला लागतो. त्याचं बोलणं झाल्यानंतर ते बाहेरच्या देशातून आलेले लोक विराटला म्हणतात, आम्ही आमचा निर्णय तुम्हाला लवकरात लवकर कळवू आणि ते उठून शेकहँड करतात. त्यानंतर गौरव सगळ्यांना लंचसाठी घेऊन जातो. विराट आणि सई अजून पण तिथेच बसलेले होते. खरंतर सईला विराटला विचारायचे होते की सगळं बरोबर बोलली का म्हणून, पण विराट शांत असल्यामुळे ती पण शांत असते. विराट त्याचा लॅपटॉप बंद करतो आणि काही न बोलता तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जात असतो.
त्याने असं अचानक काही न बोलता हात पकडल्यामुळे ती तर पूर्णपणे गोंधळली होती. तिच्या मनात नाही नाही ते विचार येत होते. हे असे काय वागत आहे, माझ्याकडून काही चूक झाली का? तो तिला घेऊन कारजवळ येतो आणि तिच्याकडे पाहताच तिला आत बसायला सांगतो. आता त्याचा आवाज पण चेंज झाला होता. ती पण काहीही न बोलता आत बसते आणि तो गाडी स्टार्ट करतो. काही वेळाने गाडी शहराच्या बाहेर येते. तिला तर काहीच कळत नव्हते. तो मध्येच एफएम लावतो आणि सॉन्ग ऐकत असतो. कधी म्हणत पण असतो आणि सई मात्र एका मूर्तीसारखी चेअरवर बसून त्याच्याकडे पाहत असते. त्याला विचारायची काही हिंमत होत नव्हती. आता रस्ता पण अनोळखी वाटत असल्यामुळे ती न राहून त्याला विचारते, ते ते आपण कुठे जातोय? तरी तो काहीही बोलत नाही. ती मनात विचार करत, हे तर काहीच बोलत नाहीये, यांच्या मनात नक्की काय सुरू आहे? तोच गाडी थांबते. पण ती बाहेर न पाहता त्याच्याकडे पाहत घाबरून पुन्हा विचारते, ते ते आपण. आता तिला काय बोलावे काहीही कळत नाही. तो तिच्याकडे, आपण पोहोचलो आहोत, खाली उतर. तो खाली उतरतो. ती पण गोंधळून खाली उतरते. तो तिचा हात पकडून तिला घेऊन आत येतो. ती मात्र पाहत असते, काहीच बोलत नाही. ते दोघं एका टेबलजवळ येतात. विराट तिचा हात सोडत तिच्यासाठी चेअर समोर करतो आणि तिला बसायला सांगतो. ती पण शांतपणे बसते आणि तो तिच्या समोरच्या चेअरवर बसतो तिच्याकडे पाहत. हम्म, आता बोल काय विचारत होती? ते आपण इथे का आलोय? तुम्ही रागावला आहात का माझ्यावर? तो हसत, तिच्या हातावर हात ठेवत, नाही रागावलो तुझ्यावर. तू आज ज्या काही कॉन्फिडंटने बोलत होती ते बघून मी खूप हॅपी आहे. त्याच्या बोलण्याने ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. सई मला माहिती नाही पुढे काय होणार आहे, पण आज तू ज्या पद्धतीने बोलत होतीस ना, तुझ्यातील हा बदल बघून मी खूप हॅपी आहे. अशीच मेहनत करत राहा, बघ यश तुझ्या पदरात नक्की पडेल. आणि आज तुझ्यासाठी म्हणून तुला या ठिकाणी घेऊन आलोय. तसा हा माझा फेवरेट प्लेस आहे. तो तिला घेऊन लवासा सिटीला आला होता. आज सई पण पहिल्यांदा सगळं काही पाहत होती. आता तू कसलाही विचार करू नकोस आणि तुला काय खायचं ते सांग, आज सगळं काही तुझ्या आवडीचे ऑर्डर करतो मी. त्याला हॅपी बघून ती पण हॅपी होते आणि ती त्याला सांगते, मला पिझ्झा खायचा आहे. आणि तो दोघांसाठी पिझ्झा आणि कोल्ड्रिंक ऑर्डर करतो. ऑर्डर येईपर्यंत ते दोघं गप्पा मारत होते. सई त्याला मनापासून thank you म्हणते, कारण त्याने खरंच खूप मेहनत केली होती. सई ही तर अजून सुरुवात आहे, तुला पुढे जाऊन बरेच काही करायचे आहे. तोच त्यांची ऑर्डर येते आणि ते दोघं मिळून खायला सुरुवात करतात. बराच वेळ तिथे घालवून ते आनंदात घरी जायला निघतात. आज दोघे पण खूप हॅपी होते. असेच दिवस जात होते. आता तिने पूर्ण मनाने ठरवले होते विराट जे काही सांगेल ते ऐकायचे आणि ती पण तिच्या परीने तिला जे काही शिकता येईल ते सगळं शिकायचा प्रयत्न करत होती. तुषार, सोनल पण तिला मदत करत होते. आता ती बऱ्यापैकी सगळ्या कामात तरबेज होत होती. आतापर्यंत तिने चार ते पाच फाईल विराटला रेडी करून दिल्या होत्या. तिचं काम बघून आपला हिरो पण इम्प्रेस होत होता. त्यांनी तिच्याकडून बऱ्याच मीटिंग पण अटेंड करून घेतल्या होत्या आणि आज पण खूप महत्वाची मीटिंग असल्यामुळे तिला सगळं काही करायचं होतं.
विराटने आधीच सांगितले असल्यामुळे ती नकार पण देऊ शकत नव्हती. त्याने सांगितल्याप्रमाणे ती रेडी झाली होती आणि आज तिने व्हाईट शर्ट, त्यावर ब्लेझर आणि पॅन्ट घातली होती. केसांची पोनी पाडली होती. खूप सुंदर ती दिसत होती. तिने घरातील सगळ्या मोठ्या व्यक्तींना नमस्कार केला आणि ती विराटसोबत जायला निघाली. काही वेळातच गाडी एका मोठ्या हॉटेलजवळ येऊन थांबली. ती आणि विराट सोबतच खाली उतरले. विराट तिच्याकडे पाहत, तू रेडी आहेस ना? ती हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं सोबतच आत जायला निघतात. ते जिथं आले होते तिथं मोठमोठ्या कंपनीचे ओनर आले होते. तिथे मायरा आणि तिची टीम पण आली होती. तिने सईकडे पाहिले आणि तोंड वाकडे केले. सई मात्र शांतपणे उभी होती. तिला आज कुणालाही घाबरायचं नव्हतं. पण मायरा मात्र शॉक लागल्यासारखी सईकडे वळून वळून पाहत होती. कारण तिच्यात जो काही बदल तिला दिसत होता तिला बघून तिचा विश्वासच बसत नव्हता. पण आज सई तिला घाबरणार नव्हती. तिच्या नाकावर टिच्चून तिचा सामना करणार होती. काही वेळाने ते सगळे आत गेले आणि एक एक करून त्यांचे पॉइंट सांगत होते. एवढ्या वेळात विराटने सईचा हात हातात घेऊन तिला आधार देत होता. अजिबात घाबरू नकोस, मी आहे, तिला सतत सांगत होता. त्याची साथ बघून ती पण पूर्ण मनाने तयार झाली होती. आता सईचा नंबर होता. ती उठून एक दीर्घ श्वास घेते आणि न घाबरता बोलायला लागते. ती जे काही बोलत होती ते बाकी सगळे शांतपणे ऐकत होते. तिने कुणाला बोलायचा चान्स पण दिला नव्हता. एवढं सगळं परफेक्ट ती बोलत होती. तिचं बोलून झाल्यानंतर ती thank you बोलून खाली बसते. एक एक करून बाकीच्यांचे नंबर येत होते आणि शेवटी उत्सुकता असते रिझल्ट जाणून घ्यायची. आणि जसं भोसले नावाचा उच्चार होतो आणि जसा भोसले नावाचा उच्चार होतो तसं भोसले ग्रुपमधील सगळे एम्प्लॉई हॅपी होतात. विराट पण खूप हॅपी होता. सई तर अजून पण शॉकमध्ये असते. तिचा विश्वासच बसत नाही. तिला तसे बघून विराट काही बोलत नाही. बाकी सगळे त्यांचं अभिनंदन करत असल्यामुळे तो त्यांच्याशी बोलत होता. आता समोर कुणीही नव्हते. म्हणून तो सईला हात लावतो आणि ती भानावर येते. त्याला तिच्याशी बोलायचं असतं पण ही जागा योग्य नाही म्हणून तो तिचा हात पकडून बाहेर घेऊन येतो. बाहेर येताच तो सईला घट्ट मिठी मारतो. सई, पाहिलंस तू, तुझ्या मेहनतीचे फळ तुला मिळाले. आपल्या कंपनीला तर फायदा झाला आणि हे सगळं तुझ्यामुळे. तो तिला मिठीतून बाजूला करत, बघ मी सांगितले होते ना मेहनतीचे फळ मिळतेच म्हणून. ती पण हसत हो म्हणून मान हलवते. सई, तू विचार सुद्धा करू शकणार नाही एवढा आनंद मला झाला आहे. बघ तुझ्यावर बोलणारे लोक तू त्यांनाच गप्प बसवले आणि उत्तर पण त्यांच्या भाषेत देऊन. आवडलं तुझा हा अंदाज सई. मला तर असे झाले आहे कधी मी घरी जातोय आणि सगळ्यांना तुझ्याबद्दल सांगतोय. आज सई त्याला एवढ्या दिवसानंतर हॅपी पाहत होती. पण त्याआधी आपल्याला ऑफिसला जावं लागेल आणि नंतर घरी. चल निघूया. आणि ते दोघं ऑफिसला जायला निघतात. काही वेळातच ऑफिसला पोहोचतात. विराटने आधीच फोन करून ही बातमी तुषारला कळवल्यामुळे सगळे त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. काही वेळाने ते ऑफिसला पोहोचतात आणि त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो. ते सगळे बघून सईला भरून येतं. पण आता या आनंदाच्या क्षणी तिला रडायचं नव्हतं, कारण आज तिने तिची नवीन ओळख निर्माण केली होती. काही वेळ ऑफिसमध्ये घालवून ते घरी जायला निघाले. घरी पण ही बातमी माहिती पडल्यामुळे घरातील सगळे खूप हॅपी होते, विराटची आई सोडून. ते दोघं आत येतात. सई आजी आजोबांना नमस्कार करते. आजी आजोबा तिचे कौतुक करतात. आता सईच्या डोळ्यात पण आनंदाश्रू असतात. खूप हॅपी होती ती. कधी नव्हे ते आज भोसले फॅमिली सईमुळे हॅपी होती. विराट तिच्याकडे पाहत असताना त्याच्या मनात राखीचा विचार येतो. राखी बघ ना, मला जे तुझ्यासाठी करायचे होते ते आज मी सईसाठी केले आणि सईने पण खूप मनापासून मेहनत घेतली. तुझ्यानंतर कुणी जवळची असेल तर ती सई आहे. मी तुझ्यासाठी जे काही ठरवले होते राखी, ते सगळं काही आता माझ्या सईसाठी करेल. का कुणास ठाऊक पण मी तिच्या प्रेमात पडतोय का? आणि त्याचे हृदय जोराने पळू लागते. नाही नाही, हा विचार असा कसा करू शकतो तू? सई तुझी चांगली मैत्रीण आहे आणि राखी तुझे पहिले प्रेम. पण आता त्याला या आनंदाच्या क्षणी नाराज व्हायचे नव्हते म्हणून त्याने राखी हा विषय बाजूला ठेवला आणि हॉलमध्ये सगळ्यांसोबत बसला. सगळे खूप हॅपी असल्यामुळे त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. आजी त्या दोघांकडे पाहत, दमला असाल ना, जा जाऊन आराम करा आणि तुमचे जेवण पण मी वर पाठवते. आजी हे मुद्दाम करतात कारण त्यांना सई आणि विराटने सोबत वेळ घालवावा म्हणून त्या करत होत्या. पण इकडे विराटच्या आईला मात्र चांगलाच राग आला होता. ते फ्रेश होऊन गॅलरीमध्ये बसतात. काही वेळ गप्पा मारतात आणि नंतर जेवायला बसतात. दोघे आधी एकमेकांना घास भरवतात. कारण आज ते दोघं खूप आनंदी होते. आता सईला मात्र खूप झोप येत होती म्हणून ती झोपून गेली. लवकरच झोपून गेली होती. विराटचे लक्ष तिच्याकडे जातं तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि स्माईल करत पाण्याची बॉटल घेऊन खाली येतो. रोज आजी आजोबांसोबत शतपावली करणारी ती लवकरच झोपून गेल्यामुळे विराट आज आजी आजोबांसोबत शतपावली करण्याचा विचार करतो आणि तो त्या दोघांच्या मध्ये जाऊन उभा राहतो आणि त्यांचे हात पकडतो. आता आजी आजोबांना लहानपणीच विराट आठवतो पण असाच करायचा. आजी त्यांच्याकडे पाहत, आज माझा विराट खूप हॅपी दिसतोय. विराट डोळे मिचकावत हो म्हणून मान हलवतो. आजी आजोबा मला तुमच्याशी बोलायचं आहे. हां बोल ना. आजी मला काही दिवसांसाठी अमेरिकेला जावं लागणार आहे. ते दोघं त्यांच्याकडे पाहत, का रे बाळा? आजी तुम्हाला माहितीच आहे तिकडे माझे ऑफिस आहे आणि ते नोहल पाहतो. पण नोहल काही कामानिमित्त इकडे इंडियामध्ये येतोय आणि माझा विश्वासू नोहल आहे. मी दुसऱ्यांवर विश्वास नाही ठेवू शकत. हो तुझे म्हणणे मला कळतंय. मग कधी जायचं आहे? पुढच्या आठवड्यात.
कधी येशील इकडे? आजी आजोबा नाही सांगता येणार मला तिकडे किती दिवस थांबावं लागेल म्हणून. आजी आजोबांना त्याच्या बोलण्याचा रोख कळाला होता. कारण सईसोबत त्याचे नाते हळूहळू घट्ट होत होते आणि त्याला असे अचानक जावं लागणार होते ती नाराजी त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आजी त्याच्याकडे पाहत, चल तिथे बाकावर बसू आणि ते तिघं बाकावर बसतात. विराट तुला जे काही विचारेल त्याची उत्तरे मला दे. तो मान हलवून हो म्हणतो. तू म्हणतोय अमेरिकेत तुला जायचं आहे पण तुझा नाराज झालेला चेहरा सांगतोय तुला जायचं नाहीये त्याचं कारण सई तर नाहीये ना? आजींचे बोलणे ऐकून विराट फ्रीज झाल्यासारखा त्या दोघांकडे पाहतो. आता काय बोलावं त्याला काहीच कळत नाही. आणि काय रे, आधी तिकडे होता, आम्ही किती वेळा तुला बोलायचो तर कधी यायचा नाही आणि आलाच तरी जास्त दिवस थांबायचा नाही आणि जाताना पण बिनधास्त जायचा आणि आज का तुला जायची इच्छा होत नाहीये? आजोबांनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर त्याच्याकडे नव्हते. आजींना मात्र बरोबर अंदाज आला होता तो हे सगळं सईसाठी बोलतोय म्हणून. कारण नकळत का होईना त्याला तिची सवय झाली होती. काही वेळ तो आजी आजोबांसोबत घालवतो आणि त्यांना त्यांच्या रूममध्ये सोडवतो आणि तो पण त्यांच्या रूममध्ये येतो आणि सईच्या शेजारी झोपतो. तिला पाहत कधी त्याला झोप लागते त्याचं त्याला पण कळत नाही. सकाळी विराट लवकर उठून वर्कआउट करायला निघून गेला. रोज लवकर उठणारी सई आज निवांत झोपली होती. आजी विचार करत, आतापर्यंत तर सई खाली येते, आज कशी आली नाही? मी बघून येते आणि त्या सईच्या रूममध्ये जातात. ती शांत बेडवर झोपलेली त्यांना दिसते. हिला ताप तर नाही ना आला? म्हणून त्या तिच्या कपाळाला हात लावून पाहतात. त्या तिला आवाज देतात पण ती काही उठत नाही. आता त्यांना काळजी वाटते आणि त्या रूमच्या बाहेर येऊन आवाज देतात. आजींचा आवाज ऐकून बाकी घरातील सगळे पण आजींजवळ येतात. काळजीने आजींची विचारपूस करतात. अरे मला काहीही झालेलं नाहीये. ते सई अजून उठलेली नाहीये आणि मी तिला उठवते आहे तर ती हलत पण नाहीये. आजींचे बोलणे ऐकून सगळे आत येतात आणि सईला उठवत असतात. खरं तर ती खूप गाढ झोपल्यामुळे उठत नाही पण सगळ्यांच्या आवाजाने ती डोळे उघडून पाहते तर घरातील सगळ्यांना समोर बघून ती गोंधळून उठून बसते. इकडे विराट पण त्याचं वर्कआउट करून आत येत असतो. पण घरातील सगळ्यांना त्याच्या रूममध्ये बघून तो पण गोंधळलेला असतो. सई त्याला बेडवर बसलेली दिसते. तो काळजीने तिच्याजवळ येतो आणि तिचा हात हातात घेऊन, सई काय झालंय, तू ठीक आहेस ना? एकामागे एक प्रश्न विचारत असतो. सईबद्दलची त्याची काळजी बघून विराटची आई सोडून बाकी सगळ्यांना आनंद होतो आणि सईला सगळ्यांसमोर लाजल्यासारखं होत होतं. सई तिचा हात त्याच्या हातातून काढत, अहो तुम्ही शांत व्हा. मला काहीही झाले नाहीये. सई आज तू घरीच थांब, ऑफिसला येऊ नकोस, घरीच आराम कर. तो तिला सांगतो. बाकी सगळे पण सईला आराम कर म्हणून सांगतात आणि आपापल्या कामाला निघून जातात.
आज त्याचा पण ऑफिसला जायचं मन नव्हतं, पण ऑफिसला जाणे गरजेचे होते म्हणून तो त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. आज सई त्याच्यासोबत नसल्यामुळे त्याचं कामात अजिबात लक्ष नव्हतं आणि इकडे सईची पण तशीच काहीशी अवस्था असते. बघूया पुढील भागात दोघं एकमेकांना किती मिस करतात आणि ते मिस करत असताना त्यांना त्यांच्या प्रेमाची जाणीव होते का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.